नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आज मी काही सेवा घेऊन आले आहे. गुरुवारी आपल्याला खास अशा गुरुवारी कोणत्या सेवा करायला हव्यात ते मी आज सांगणार आहे. गुरुवारी केस हे धुवू नये. शक्य असेल तर गुरुवारी पिवळे वस्त्र हे परिधान करावे. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ पुसून त्याच्यावरती हळदी चंदनाचे लेपन करावे. दर गुरुवारी गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय वाचावा आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मा मंत्राचा माळजप करावा. स्वामींच्या मूर्तीला दर गुरुवारी अभिषेक घाला. Tarak mantra हा अकरा वेळा तरी तुम्हाला किमान बोलायचा आहे. गुरुवारी स्वामींना नैवेद्य दाखवावा आणि दररोज दाखवला तर अतिउत्तमच, परंतु गुरुवारी स्वामींच्या आवडीचे जे खास पदार्थ आहेत ते आपण त्यांना दाखवायचे आहेत. दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध वाहा आणि सहस्त्र विष्णू सहस्त्र नामावली तुम्हाला म्हणायचे आहे. ते जरी नाही जमले तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं उच्चारण करत तुम्हाला दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध वाहायचं आहे. आणि घरामध्ये शांतता राहण्यासाठी, घरातील नकारात्मक वातावरण दूर जाण्यासाठी आपल्याला एक नारळ घे घ्यायचा आहे. हा सोललेला नारळ त्याची शेंडी ही देवाकडे येईल असा आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि त्याची शेंडी जेव्हा देवाकडे करतो तेव्हा आपल्या हातामध्ये नारळ व्यवस्थित पकडून त्याच्यावरती तीन कापूर एकानंतर एक असे तीन कापूर आपल्याला जाळायचं आहे आणि ते कापूर जाळताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि दर पौर्णिमेला आणि अमावस्याला हा नारळ बदलायचा आहे आणि पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. यामुळे आपल्या घरातील कटकटी, नकारात्मक शक्ती ही दूर होण्यास मदत होते. तसेच स्वतःचे घर होण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा मठामध्ये जाऊन नवरा बायकोंनी एक नारळ स्वामी स्वामींच्या समोर ठेवायचा आहे आणि संकल्प करायचा आहे घर होण्यासाठी आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की आमचे प्रयत्न हे सफल होऊ देत. कोणत्याही बुधवारी देवासमोर तांदूळ ठेवावे आणि त्यांच्यासमोर एक सुपारी ठेवावी आणि पूजा करून विश्वकर्मा चालिसा पठण करावे आणि माझे स्वतःचे घर लवकरात लवकर होऊ दे अशी प्रार्थना मनापासून करावी. दुसरी सेवा म्हणजे घर होईपर्यंत दररोज विश्वकर्मा चालिसा व स्वामींच्या तारक मंत्राचे पठण करायचं आहे. मित्र हो, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती बनतो.